नमस्कार kokancha nanu, मी बिग बॉस बोलत आहे.
अरे ये रांडच्या बिग बॉस, खरा काय ता सांग, उगाच मस्करी करू नको.
नाही, आम्ही खरंच बिग बॉस मधून बोलत आहोत.
खरंच का? बोला काय म्हणता?
यंदा 2025च्या बिग बॉससाठी कोकणामधून आम्ही तुमचं नाव निवडलं आहे, kokancha nanu. काय मग, येताय ना बिग बॉसमध्ये बिग बॉस गाजवायला?
बस काय साहेब, जर खराच असेल तुम्ही बिग बॉसमध्ये बोलवली असाल तर जरूर येऊ की, आणि नुसता गाजवणार नाही, पार खदलवून टाकू. बिग बॉसची ट्रॉफी कोकणात आणून दाखवू, अस्सल कोकणी. टॅलेंटची आमच्या जगभर चर्चा, नाही कुणाला ठाव रे, कुणी निंदा कुणी भिवंदा, आहा, कुणी निंदा कुणी भिवंदा, कोकण आमचं गाव रे.
माझ्या कोकणच्या खुणा सांगू किती, आमची माती साधी.